नमस्कार, Jyoti fashion designing मध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डीपनेक मध्ये ड्रेस कटिंग करणार आहोत. आता त्याचा त्याचे माप जे आहे त्याचे समोरील शोल्डर आहे साडेतेरा, अपर चेस्ट चेस्ट आहे एकतीस, टक्स पॉईंट नऊ आहे आणि कमर गोलाई आहे सव्वीस आणि त्याची लांबी जी आहे ती आहे पूर्ण त्रेचाळीस. ह्या मापाची आपण आता इथे ड्रेसची कटिंग करणार आहोत, ते पण डीप नेकमध्ये. आता त्याचा मागचा गळा जो आहे तो आहे साडेनऊ इंचाचा आणि समोरील गळा आहे सात इंचाचा. ह्या मापाची आपण इथे या ड्रेस कट ड्रेसची कटिंग करणार आहोत. तर आपल्याला सर्वात अगोदर काय करायचे असते, हे जे आपण घडी टाकली, मी ह्या जेवढा कापड पाहिजे तेवढा कापडची मी घडी करून घेतलेली आहे इथे. जसे की आता आपल्याला हे जास्त वाले माप पाहिजे आहे कोणते आहे, यामध्ये तेहतीस आहे कट चेस्ट राऊंड, ती आहे तेहतीस म्हणजे लुझिंग टाकल्यानंतर, आणि कट राऊंड पाहायचा, कट राऊंड किती आहे तो चौतीस आहे, लुझिंग टाकल्यानंतर छत्तीस होईल. आपल्याला जे माप जास्त असेल ते घ्यायचे, म्हणजे छत्तीसचा चौथा भाग नऊ आहे, तर आपल्याला नऊ इंच रेडी असायला पाहिजे आणि एक इंच आपल्याला फोल्ड मारण्यासाठी. अशा रीतीने आपल्याला ही घडी टाकायची असते. आणि मी ही घडी टाकताना ही जी दुहेरी बंद बाजू आहे ती माझ्यासमोर ठेवली आणि ही खुल्ली बाजू समोरच्या बाजूने, अशी आपल्याला ही पूर्ण ड्रेसची घडी टाकायची. आता यामध्ये लांबी किती आहे पूर्ण त्रेचाळीस. आता ह्या अस्तरमध्ये जेवढी लांबी बसेल मी तेवढी लांबी टाकते. जेव्हा मेन कापड कटिंग करू तेव्हा मी ही पूर्ण लांबी जी आहे त्रेचाळीस नंतर घेणार, पण आता हे अस्तर जेवढे असेल तेवढी मी लांबी टाकते. आता इथे काय करायचे आहे, एक इंच फोल्ड मारण्यासाठी जागा सोडायची आहे, एक इंच. आणि इथून याची लांबी किती आहे, आता यामध्ये सदोतीस लांबी बसते, तशी एकोणचाळीस पर्यंत आपल्याला, कारण अस्तर आपण दोन इंच कमी घेतो, म्हणजे याची लांबी साडेसदोतीस आली. आता जिथे मेजर टेप संपला त्याच्या अर्धा इंच मी वर एक निशाण करून घेते आणि ह्या टेपला मी अशाच रीतीने ठेवते. आणि आता इथे कमर लांबी कट लांबीचे माप टाकते. कमर लांबी आहे साडेतेरा आणि कट लांबी आहे एकवीस. आता असे आपल्याला हे पूर्ण आधी कमर लांबी आणि कट लांबीचे माप टाकायचे असते आणि इथून एक अशी सरळ लाईन ओढायची आहे, ही एक लाईन आणि ही एक लाईन, आणि ही झाली आपली शोल्डरची लाईन. आता इथे आता ह्या शोल्डरच्या लाईनवरती शोल्डरची माप टाकायची आहे. इथे अपर शोल्डर आहे साडेतेरा, साडेतेरा मधून तीन इंच मायनस करायचे आहे.
तीन, साडेदहा. तर साडेदहाचे आपल्याला अर्धे करायचे आहे.
हो हो, काय चप्पल शिकत नाही.
पाच पॉईंट पंचवीस, पाच पॉईंट पंचवीस वरती एक निशाण करायची आणि अर्धा इंच शिलाईची करायची आणि इथून एक अशी सरळ लाईन ओढायची आहे. आता इथून आपल्याला आर्महोलची लांबी टाकायची आहे. आता आर्महोलची, आता इथे आर्महोल आहे, आर्महोलची लांबी आहे अप्पर चेस्ट भागेला सहा करायचे, म्हणजे तेहतीस भागेला सहा केले साडेपाच येईल. तर साडेपाच मध्ये अर्धा इंच प्लस करायचे म्हणजे सहा इंच. आणि इथून आपल्याला अप्पर चेस्टचे माप टाकायचे आहे. तर अप्पर चेस्ट आहे तेहतीस भागेला चार केले म्हणजे आठ पॉईंट पंचवीस. नंतर इथे कमर गोलाई टाकायची. कमर गोलाई आहे सव्वीस, तीन इंच लुझिंग टाकले म्हणजे सात पॉईंट पंचवीस, म्हणजे एकोणतीस भागेला चार केले सात पॉईंट पंचवीस आणि प्लस दीड इंच शिलाई मार्जिन. आणि इथे कट राऊंड, कट राऊंड आहे चौतीस, दोन इंच लुझिंग टाकले म्हणजे छत्तीस, छत्तीसचा चौथा भाग येईल नऊ आणि प्लस एक इंच फोल्ड मारण्यासाठी लागत. इथे जेवढे माप आले आहे तेवढेच माप इथे टाकायचे, नऊ प्लस एक आणि इथून एक अशी सरळ लाईन ओढायची. नंतर ह्या बाजूने सुद्धा अशी एक गोलाई करायची.
नंतर इथून आपल्याला टकची गॅप टाकायची आहे. ती काढण्यासाठी आपल्याला मेन चेस्टचा वापर करायचा. मेन चेस्ट आहे एकतीस भागेला दहा केले तीन पॉईंट एक येईल. तर ह्या लाईनमध्ये आपल्याला टक्स पॉईंटचे माप टाकायचे आहे, पण त्याआधी इथे रेडी शोल्डरचे माप टाकायचे अडीच इंच आणि झिरो पॉईंट पंचवीस शिलाई मार्जिन. आणि इथून एक अशी सरळ लाईन ओढायची आहे. आणि ह्या लाईनवरती इथे अर्धा इंच डाऊन जायचे आहे, कारण आपले हे जे माप आहे हे डीपनेकमध्ये असल्यामुळे इथे आपल्याला गळ्याच्या बाजूने डाऊन जायचे आहे. आणि इथे कटिंग होईल तर इथे आपल्याला शिलाई येईल. आणि हे शिलाईपासून ह्या लाईनमध्ये टक्स पॉईंट टाकायचा आहे. तर टक्स पॉईंट आहे नऊ इंच आणि इथे एक अशी लाईन ओढायची, इथून एक अशी सरळ लाईन ओढायची. आता ही झाली आपली मेन चेस्टची लाईन. मेन चेस्ट आहे एकतीस, दीड इंच लुझिंग टाकले म्हणजे साडे बत्तीस, त्याच्या भागेला चार केले आठ पॉईंट बारा इंच आणि प्लस दीड इंच शिलाई आणि इथून एक अशी ही लाईन ओढायची आहे आणि इथे ही गोलाई करायची आहे आणि ह्या बाजूने सुद्धा ही गोलाई करायची आहे. आणि नंतर इथे झिरो पॉईंट पंच्याहत्तर वरती असे एक निशाण करायचे आणि इथे हे समोरील राऊंड टाकायचे आहे. नंतर हा जो राऊंड आहे तो पूर्ण मोजून घ्यायचा आहे. तर हा राऊंड मोजण्यासाठी आपल्याला अप्पर चेस्टचा वापर करायचा असतो. दोन इंच लुझिंग टाकल्यानंतर म्हणजे ज्याचा आपण चौथा भाग केला ते माप टाकायचे, म्हणजे तेहतीसचा राऊंड जो आहे तो आहे सात पॉईंट पंचवीस. ह्या चार्टनुसार तेहतीसचा राऊंड आहे सात पॉईंट पंचवीस, तर ही पूर्ण गोलाई सात पॉईंट पंचवीस असायला पाहिजे. तर ही गोलाई आपली सात पॉईंट पंचवीस बरोबर आली आहे, म्हणजे आपण टाकलेले हे जे माप आहे ते पूर्ण अगदी बरोबर आहे. आता ही झाली समोरील गोलाई आणि ही झाली मागील गोलाई. अशा रीतीने आपल्याला याची पूर्ण मार्किंग करायची आहे. तर हे झाल्यानंतर याला कटिंग करायचं आहे ना.
आता मी हे पूर्ण डीपनेकची पूर्ण कटिंग केली. आता इथे हा समोरचा भाग आहे, पण त्याआधी इथे आपल्याला मार्करने निशाण करून घ्यायचं आहे. हे निशाण पूर्ण खालच्या कापडावरती उमटवून घ्यायचं. नंतर हा समोरचा राऊंड आहे, याला कट करायचा आहे. नंतर इथे आपल्याला असा चौरस यायला पाहिजे आणि जास्तीचा कापड असेल त्याला कट करायचा. नंतर इथून रेडी शोल्डरचे माप टाकायचे. अर्धा इंच बाही जोडण्याची जागा, अडीच इंच रेडी शोल्डर आणि झिरो पॉईंट पंचवीस शिलाईची जागा. आणि इथून समोरील गळा टाकायचा आहे. आता समोरील गळा आहे सात इंचाचा, पण आता इथे गोल गळा घ्यायचा असल्यामुळे मी इथे सहा पॉईंट पंच्याहत्तर वरती निशाणी करते, कारण इथे थोडा हलकासा फुलचा गोल घ्यायचा असल्यामुळे थोडं वरच्या बाजूने निशाण करायचे आहे. आणि इथून हा समोरील गळ्याचा मी असा आकार टाकते आणि याला पूर्ण कटिंग करायचे. आणि इथे आपल्याला मागचा गळा टाकायचा आहे. मागच्या गळ्याचे मार्किंग करताना सुद्धा इथे चौरस यायला पाहिजे आणि हा जास्तीचा कापड असेल याला कट करायचा आहे. नंतर हा समोरचा भाग जेवढा रेडी आहे तेवढा भाग घ्यायचा आणि इथून अशी एक लाईन ओढायची आहे. आणि ही झाली आपली मेन चेस्टची लाईन, ही झाली कमरची लाईन. तर इथे साडेनऊ इंचाचा गळा आहे मागचा, तर साडेनऊ इंचावरती निशाण करायचे आहे.
आणि इथे अर्धा इंच थोडे साईडने मार्किंग करायचे आणि इथे मागच्या गळ्याचे अशा रीतीने मार्किंग करायचे आहे. आणि हे झाल्यानंतर आपल्याला अशा रीतीने कट करायचे आहे. नंतर इथे मागच्या टक्सचे मार्किंग करायचे आहे. आता मागील टक्स हा याचा सेंटर काढायचा आणि इथे ह्या टक्स पॉइंटच्या अर्धा इंच वर मागील टक्सचे मार्किंग करायचे आहे. जो टक्स आहे नऊ इंचाचा आपण घेऊ शकतो. इसके ऊपर है ना सिलाई, खाली सिलाई इसके ऊपर खाली सिलाई. तर हा टक्स आहे अर्धा इंचाचा, म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस या बाजूने आणि झिरो पॉईंट पंचवीस या बाजूने, अशा रीतीने आपल्याला ह्या मागील टक्सचे मार्किंग करायचे आहे. आणि हे टक्सचे मार्किंग जे आहे ते मागच्या भागाने नंतर घ्यायचे. अशा रीतीने आपल्याला हा मागचा भाग म्हणजे हा मागील गळा आणि हा समोरील गळा याचे मार्किंग करायचे आहे. आणि इथे आपल्याला कटची निशाण करायचं आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण डीपनेकमध्ये ड्रेसची कटिंग कशा रीतीने करायची असते हे आपण पाहिलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे.